नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये तुमचं स्वागत आहे. आज दिनांक 25 सप्टेंबर 2024. बघूयात आजच्या दिवसातील टॉप 10 घडामोडी. बदलापूर लैंगिक अत्याचार प्रकरणातील आरोपी अक्षय शिंदे याचा एन्काउंटरमध्ये मृत्यू झाला. हे एन्काउंटर आता वादग्रस्त ठरले असून कोर्टाने यावरून ताशेरे ओढलेत. एन्काउंटरचा संपूर्ण घटनाक्रम संशयाच्या भोवऱ्यात अडकला. एवढंच नव्हे तर ते एन्काउंटर असूच शकत नाही असं मुंबई उच्च न्यायालयाने म्हटलंय. या प्रकरणी आज सुनावणी झाली असून आता पुढची सुनावणी पुढच्या गुरुवारी होणार आहे. या सुनावणीत जखमी पोलिसांचे वैद्यकीय अहवाल, CCTV footages, forensic लॅबचा अहवाल आदी पुरावे सादर करण्याचा आदेश देण्यात आला आहे. बदलापूर लैंगिक अत्याचार प्रकरणातील आरोपी अक्षय शिंदेचा पोलिसांच्या चकमकीत मृत्यू झाला. त्यानंतर विरोधकांनी या चकमकीवर संशय व्यक्त केला असून संस्थाचालक संघ आणि भाजपाच्या लोकांना वाचवण्यासाठी ही खेळी केली गेली असल्याचे म्हटलंय. या सर्व विषयांवर आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी प्रतिक्रिया दिली. अक्षय शिंदे यांनी चिमुकल्या मुलींवर अत्याचार केला होता. त्याने पोलिसांवर गोळी झाडली. जर पोलिसांनी त्याला मारले नसते तर तो पळूनही जाऊ शकला असता. मग याच विरोधकांनी पोलिसांवर टीका केली असती असे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले. अक्षय शिंदेचा मृतदेह त्याच्या कुटुंबियांकडे सोपवण्यात येणार आहे. मात्र आता अक्षय शिंदेचे अंत्यसंस्कार बदलापुरात होऊ देणार नाही अशी प्रतिक्रिया स्थानिकांनी दिली आहे. अक्षय शिंदेचे अंत्यसंस्कार बदलापुरातील मांजर्ली स्मशानभूमी परिसरात होणार आहेत. मात्र अक्षय शिंदेचे अंत्यसंस्कार बदलापुरात होऊ देणार नाही अशा भावना परिसरातील नागरिकांनी व्यक्त केल्या. ज्याने आमच्या चिमुकल्यांवर अत्याचार केले त्यांचे अंत्यसंस्कार इतर कुठेही करावे, पण बदलापूरमध्ये आम्ही हे होऊ देणार नाही अशी प्रतिक्रिया सध्या बदलापूरमध्ये उमटत आहे. आगामी विधानसभा निवडणुकांची रणधुमाळी सुरू झाली असून राजकीय पक्षांकडून वाटाघाटी आणि उमेदवारांची चाचपणी सुरू आहे. महाविकास आघाडीला लोकसभा निवडणुकांमध्ये चांगलं यश मिळाल्याने सध्या महाविकास आघाडीकडे येणाऱ्यांची संख्या वाढत आहे. त्यात राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये दोन गट पडल्यानंतर आता शरद पवार यांच्या राष्ट्रवादीकडेही राजकीय नेत्यांचा ओढा वाढला आहे. लोकसभा निवडणुकीत शरद पवारांच्या राष्ट्रवादीला 9 जागांवर विजय मिळाला. त्यामध्ये सर्वाधिक लक्षवेधी आणि चुरशीची लढत ठरली होती ती बीड लोकसभा मतदारसंघातील. येथे बजरंग सोनवणेंनी भाजप नेत्या पंकजा मुंडेंचा पराभव केला. त्यामुळे येथील मतदारसंघात शरद पवारांशी लावलेल्या उमेदवारांचं गणित चांगलंच जुळलं आहे. आता विधानसभेलाही शरद पवारांनी परळी मतदारसंघ मनावर घेतलाय. विधानसभेला आपण परळीत मोठी सभा घेणार असल्याचं शरद पवार यांनी म्हटलंय. त्यामुळे परळीतील आमदार धनंजय मुंडे विरुद्ध आता शरद पवारच मैदानात उतरणार असल्याचं दिसून येतंय. राज्यात यंदा परतीचा पाऊस जोरदार हजेरी लावणार असल्याचा अंदाज IMDने दिलाय. पुढील 2 ते 3 दिवस तीव्र पावसाची शक्यता वर्तवण्यात आली असून आज राज्यातील काही जिल्ह्यांना रेड, ऑरेंज व येलो अलर्ट देण्यात आले. हवामान विभागाच्या अंदाजानुसार कोकण, मध्य महाराष्ट्रात आज पावसाचा जोर अधिक राहणार असून कोकण किनारपट्टीसह पुण्याला रेड अलर्ट तर मध्य महाराष्ट्रात काही जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. उर्वरित भागात मुसळधार पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलाय. पुढील 2 दिवस कोकण आणि मध्य महाराष्ट्रात पावसाचा जोर अधिक राहणार असून उर्वरित भागात येलो अलर्ट देण्यात आलाय.
राज्य सरकारची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना चांगलीच लोकप्रिय झाली. या योजनेअंतर्गत आतापर्यंत 2 कोटींपेक्षा जास्त महिलांना लाभ मिळाला असून थेट त्यांच्या बँक खात्यात ही लाभाची रक्कम जमा झाली आहे. मात्र या योजनेचा लाभ गैरमार्गाने देखील काहींनी मिळवल्याचे प्रकार समोर आले आहेत. विशेष म्हणजे काही दिवसांपूर्वी जनसन्मान यात्रेतील भाषणात बोलताना अजित पवारांनी देखील चुकीच्या पद्धतीने लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतलेल्या साताऱ्यातील एका व्यक्तीचा उल्लेख केला होता. अकोला जिल्ह्यातून 6 जणांनी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी खोटे कागदपत्रे जमा केल्याचं प्रकरण समोर आलंय. महाराष्ट्रात राजकारण कोळून प्यायलेला आणि राज्यातील जनतेची नस अचूक माहिती असणाऱ्या अनुभवी काकांची साथ सोडून भाजप आणि शिंदे गटासोबत सरकारमध्ये सामील झालेल्या अजित पवार यांची सध्या प्रचंड कोंडी झाल्याच्या चर्चा रंगू लागल्या. लोकसभा निवडणुकीत अवघा एक खासदार निवडून आल्याने अजित पवार यांची महायुतीमधील बार्गेनिंग पॉवर देखील पूर्णपणे संपल्याची चर्चा आहे. तर दुसरीकडे काका शरद पवार यांनी उरलेल्या साथीदारांना सोबत घेऊन त्यांच्या पक्षाची मोठ नव्याने आणि भक्कमपणे बांधायला सुरुवात केली. अशा पडत्या काळात महायुतीमधील दोन साथीदार आपल्याला सांभाळून घेतील ही अजित पवार यांची अपेक्षा फोल ठरण्याची शक्यता आहे. दिल्लीचे माजी मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांनी सरसंघचालक मोहन भागवत यांना एक पत्र लिहिले. या पत्रात केजरीवाल यांनी मोहन भागवत यांना 5 प्रश्न विचारले. तुम्ही जो नियम लावून लालकृष्ण अडवाणी यांना निवृत्त व्हायला सांगितले तोच न्याय नरेंद्र मोदी यांना लावणार का, असा प्रश्न केजरीवाल यांनी या पत्रातून उपस्थित केला. अरविंद केजरीवाल यांच्या या पत्राची राजकीय वर्तुळात जोरदार चर्चा सुरू आहे. महायुतीत मला जागा नाही म्हणून मी विधान परिषदेवर आहे असं वक्तव्य भाजपा आमदार व माजी मंत्री पंकजा मुंडे यांनी केले. तसेच प्रीतम मुंडे यांच्याबद्दल निर्णय पक्ष घेईल असंही त्यांनी म्हटले. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत पंकजा मुंडे यांना भाजपा प्रणित महायुतीने बीड मतदारसंघातून तिकीट दिलं होतं. या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार बजरंग सोनावणे यांनी पंकजा मुंडे यांचा पराभव केला. पंकजा मुंडे यांच्या आधी त्यांची धाकटी बहीण प्रीतम मुंडे या बीडच्या खासदार होत्या. 2014ची पोटनिवडणूक व 2019ची लोकसभा निवडणूक जिंकून प्रीतम मुंडे या बीडमधून खासदार म्हणून संसदेत गेल्या होत्या. कुस्तीपटू विनेश फोगाट आणि बजरंग पुनिया यांनी काही दिवसांपूर्वीच काँग्रेसमध्ये प्रवेश केला. त्यापैकी विनेश फोगाटची उमेदवारी काँग्रेसनं जुलाना विधानसभा मतदारसंघातून जाहीर केली आहे. तर या दोघांनी आता आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पक्षासाठी प्रचार देखील सुरू केला आहे. मात्र कुस्तीपटू बजरंग पुनिया याच्या राजकारणात येण्यानं गावातील काही नागरिक नाराज असल्याचं दिसून येतं. या उलट विनेश फोगाटच्या गावात तिच्याबद्दल सहानुभूतीची लाट आहे.